मीरा भाईंदर अंमली पदार्थ विरोधी पथक मंगळवारी कारवाईसाठी उत्तनमधील धावगी परिसरात गेले असता गर्दुले नशेबाजांना हल्ला केला. या हल्ल्यात एका महिला पोलिसाला लाकडी बांबूने बेदम मारहाण करण्यात आले आहे. या हल्ल्यात महिला पोलीस गंभीर जखमी झाले असून भाईंदर पश्चिमच्या धावगी परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी उत्तन सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रात्री उशिरा मुख्य आरोपी अब्बास अली मिर्झा वय वर्ष 38 आणि अंकुर भारती वय वर्ष 28 आणि राजू गौतम वय वर्ष 19 या 3 हल्लेखोर आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास उत्तन सागरी पोलीस करत आहेत. मीरा भाईंदर वसई विरार अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून दररोज अंमली पदार्थांचे सेवन व विक्री करणाऱ्यांची धरपकड करून कारवाई करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी 5 जणांना पथक रात्री 9च्या सुमारास उत्तम परिसरातील धावगी डोंगर येथे कारवाईसाठी गेले होते. यावेळी 15 ते 20 जणांनी पोलिसांशी वाद घालून पोलिसांवर हल्ला केला. या हल्ल्यात पोलीस पथक यांना जीव वाचून माघारी फिरावे लागले. यावेळी जमावाने महिला पोलीस हवालदार लता एकलदेवी यांना बांबूने बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये या हल्ल्यात लता एकलदेवी या गंभीर जखमी झाल्या आहेत. विद्येचं माहेरघर अशी बिरुदावली मिरवणारे पुणे गेल्या काही दिवसांत सातत्याने चर्चेत येत आहे. पुण्यात ड्रग्जचं आंतरराष्ट्रीय रॅकेट उघड झाल्याने खळबळ उडाली. पुण्यात तयार झालेले मेफेड्रॉन हे थेट लंडनमध्ये पुरवण्यात आल्याचं स्पष्ट झालं आहे. MD ड्रग्जची कुरकुंभमध्ये निर्मिती झाली तर त्याची सेवा लंडनमध्ये पुरवण्यात आल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. रेडी टू ईट फूड पाकिटांच्या माध्यमातून MD ड्रग्जची लंडनमध्ये तस्करी होत होती. भारतीय सैन्य दलात असलेल्या एका जवानाने राजस्थानमध्ये गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना बुधवारी 21 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. नवनाथ सोंड वय वर्ष 32 असं मृत जवानाचे नाव असून तो परभणीच्या पालम तालुक्यातील खोरस गावचा रहिवासी होता. त्याच्या निधनाने संपूर्ण पालम तालुक्यावर शोककळा पसरली आहे. नवनाथ यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. शुक्रवारी नवनाथ यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी पालम येथे आणण्यात आले. नवनाथ यांनी अत्यंत जिद्दीने भारतीय सैन्य दलात नोकरी मिळवली होती. वयाच्या 7व्या वर्षी त्यांच्या डोक्यावरील वडिलांचं छत्र हरवलं होतं. तेव्हा कुटुंबाचा संपूर्ण भार आईवर आला. त्यात आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक, मोजून 1.5 एकर शेती आणि त्यावर त्यांची उपजीविका होती. मग आईने हाडाचे पाणी करून नवनाथ यांना शिकवले. त्यांनी मोठ्या कष्टाने तयारी करून देशसेवेत जाण्याचा निर्धार केला. अत्यंत खडतर प्रवास करून ते भारतीय सैन्य दलात भरती झाले. पुढे त्यांनी कौटुंबिक परिस्थिती सुधारण्यासाठी हातभार लावला. 2011 साली ते भारतीय सैन्य दलात भरती झाले होते. त्यानंतर त्यांनी मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, जम्मू व काश्मीर आदी ठिकाणी सेवा बजावली होती. मात्र राजस्थानमध्ये कर्तव्य बजावत असताना त्यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 3 मुली, एक भाऊ, भाऊजय असा परिवार आहे. या घटनेमुळे सोंड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण पालम तालुक्यावर शोककळा पसरली आहे. नवनाथ यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी आणण्यात येणार आहे.